आज कंधार शहरामध्ये भारतीय सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. आज या ठिकाणी तिरंगा रॅलीची सांगता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यापाशी संपन्न झालेली आहे. या ठिकाणी अनेक असंख्य कंधार शहरातील कार्यकर्ते आहेत, विविध पक्षाचे आहेत, विविध सामाजिक संघटनांचे आहेत. या ठिकाणी आपण काही जणांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आज आपण या ठिकाणी जे तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं ते नेमकं कशासाठी केलं होतं?
आमचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त साहेबांनी एक असा संदेश दिला अख्ख्या महाराष्ट्राला की देशाला की माझा वाढदिवस कुठल्याही प्रकारचा हार आणि तुऱ्याच्या व्यतिरिक्त साजरा करायचा नाही आणि देशावर जे आपले लढणारे जे जवान आहेत त्याचं मनोबल वाढण्यासाठी तुम्ही तिरंगा रॅलीचं आयोजन करा आणि मला त्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा द्या, असे आमच्या नेत्यांना आवाहन केल्याबद्दल वंचित बहुजन आघाडी, समता सैनिक दल, बौद्ध महासभा याच्या वतीने आम्ही आज रॅलीचं कंधार शहरामध्ये आयोजन केलं.
तर हे होते वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संतोष पाटील गावारे आपल्या सोबत आहेत. या ठिकाणी संजयजी सोनकांबळे साहेब, सर आपण काय सांगणार आहे?
आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्यांच्या आदेशानुसार वाढदिवसात जल्लोषात साजरा करण्यापेक्षा भारतीय जवानांचं मनोबल वाढावं आणि शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण व्हावी या उद्देशानं या ठिकाणी समता सैनिक दल, भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडी आणि सर्व इतर पक्षीय, सर्व पक्षीय, सर्व समाज बांधवांच्या वतीनं ही तिरंगा रॅली काढण्यात आलेली आहे. या ठिकाणी मी भारतीय जवानांना जे शहीद झालेले आहेत त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो आणि वीर जवान जे सीमेवर त्या ठिकाणी तैनात आहेत त्यांना सलाम करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीच्या महिला तालुका अध्यक्षा साधनाताई आहेत. ताई, काय सांगणार आहेत आपण?
जो पहलगाम येथे पाकिस्तानने केलेला जो हल्ला होता तो अतिशय भ्याड हल्ला होता, याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांना प्रतिउत्तर म्हणून आपल्या भारतीय सैनिकांनी तिथं प्राणाची बाजी लावलेली आहे. आणि आमचे नेते ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस होता, पण साहेबांनी असा आदेश दिला होता की माझा वाढदिवस हा फटाके किंवा फुलतुरे देऊन साजरा करू नका, तर भारतीय सीमेवर जे आपले जवान लढत आहेत त्यांना रक्त कमी पडू शकतं, तर एखादं रक्तदान शिबिर आयोजित करा किंवा एखाद्या तिरंगा रॅलीचं आयोजन करून त्यांचं मनोबल वाढवा असा साहेबांचा संदेश होता. त्यांच्या आदेशाचं पालन म्हणून आम्ही आणि भारतीय सैनिकांचं मनोबल वाढावं म्हणून आज या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
या ठिकाणी नगरसेविका अनिताताई कदम आहेत. ताई, आपण काय सांगणार आहे?
मी आताच मगाशी बोलले की भारतीय सैन्य दलाचं मनोबल वाढावं आणि जे सैन्य दल शहीद झालेले आहेत त्यांच्यासाठी ही श्रद्धांजली म्हणून अर्पित करावी, त्यासाठी तिरंगी झेंड्याची रॅली काढलेली आहे.
आपण पाहू शकता की या ठिकाणी सर्व महिला, बालक, बालक बालिका व कंधार शहरातील नागरिक यांचं एवढंच म्हणणं आहे की भारतीय सैनिकांचं मनोबल वाढलं पाहिजे म्हणून या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. कॅमेरामॅन शुभम केंद्रेसह मी मयूर कांबळे, महाराष्ट्र टीव्ही लाईव्ह, कंधार.